सर, शेतकरी आंदोलन करतात, हमीभाव केंद्र जे आहे ते वर्षाचे बारा महिने सुरू ठेवा असं मागणी आहे. ते शेतकऱ्यांना जेव्हा माल विकायचा आहे तेव्हा विकता यावा अशी त्यांची मागणी आहे, मात्र सरकार लक्ष देत नाही.
आपण सोयाबीनचा पेरा आणि प्रति हेक्टरीप्रमाणे सोयाबीनचं झालेलं उत्पादन ह्याचा जर ताळमेळ घातला आणि आतापर्यंत झालेली सोयाबीनची खरेदी ह्याच्यावरनं स्पष्टपणे असं लक्षात येत आहे की मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं सोयाबीन खरेदी होण्यापासून त्या ठिकाणी राहिलेलं आहे, थांबलेलं आहे. मला वाटतं एकतीस तारखेपर्यंतची फक्त मुदत तिथं दिली गेली होती सोयाबीन खरेदीसाठी. ती खरेदी होताना पण अडचण अशी आहे की तिथं येणारे जे अधिकारी आहेत ते दुपारच्या नंतर दोनच्या पुढून येतात, जातेत लवकर. कधी पोत्याचा बारदाना संपलाय म्हणून खरेदी बंद असते, कधी अधिकारी नाही म्हणून खरेदी बंद असते. म्हणजे जी खरेदी आहे ती अतिशय टंगळमंगळ करत चाललेली आहे, जेणेकरून शेतकऱ्याचं सोयाबीन नुसते खरेदी केंद्र उघडलेत पण खरेदी मात्र तिथं होणार नाही. ह्याची दक्षता मला वाटते कुठंतरी अधिकारी घेताना दिसत आहेत आणि ते अतिशय चुकीचं आहे, शेतकऱ्यावर अन्यायकारक आहे. त्याच्यामुळं एकतीस जानेवारी जी मुदत आहे ती मुदत त्या ठिकाणी सरकारनं तातडीनं वाढवणं गरजेचं आहे, किमान पुढचे दीड महिने. कारण ज्या पद्धतीनं खरेदी केली जाते त्या पद्धतीनं जर सगळ्या शेतकऱ्याचं सोयाबीन खरेदी करायचं म्हटलं तर मला वाटतं दोन महिने सुद्धा पुढची खरेदी शेतकऱ्याची होऊ शकत नाही. तेवढी मुदतवाढ सरकारनं त्या ठिकाणी घेणं आवश्यक आहे आणि ही खरेदी केंद्र त्या पद्धतीनं सुरू ठेवणं गरजेचं आहे. आणि नुसतं खरेदी केंद्र सुरू ठेवून जमणार नाही, तर त्यासाठी आवश्यक असणारा बारदाना असेल, त्याच्यासाठी अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित असणं असेल, मला वाटतं ह्या सगळ्या बाबीची दक्षता घेणं गरजेचं आहे. त्या पद्धतीची मागणी शेतकऱ्यांची आहे आणि आमची सुद्धा आहे.
चार हजार
ते अदानी जी लोक मोठी मोठी आहेत त्या लोकांना बिचाऱ्यांना आता जर त्यांचा व्यवसाय नाही झाला तर त्यांना सुद्धा कुठेतरी आत्महत्येची वेळ येईल असं सरकारला वाटतंय. म्हणून ते काय करते, अदानीच्या सिमेंटच्या पोत्याचा भाव दोनशे रुपये होता, आता दोनशे आहे का? आता किती विकायला लागलेत? किती ना? आता साडेतीनशे पोतं विकायला लागलेत. मग अदानीला का म्हणत नाहीत की बाबा साडेतीनशे का विकायला लागला सिमेंटचं पोतं, महागाई वाढते. फक्त शेतकऱ्याच्या मुळावर मात्र सरकार उठते. शेतकऱ्याचं सोयाबीन दहा हजार अकरा हजार रुपये क्विंटलला गेलं की सरकारच्या लक्षात येते महागाई वाढायला लागली आणि ताबडतोब सरकार सोयाबीन मध्ये पाम तेल आयाती सरकार त्या ठिकाणी आयात शुल्क कपातीचा निर्णय घेते. बरं, पाम तेलावरच्या आयात शुल्क कपातीचा निर्णय एक वेळेस समजू शकतो मी. सोयाबीन आयात करायचं काय कारण होतं? डीओसी आयात करायचं काय कारण होतं? डीओसी आयात केल्यामुळं त्या ठिकाणी सोयाबीनचे दर अक्षरशः त्या ठिकाणी कोसळले आणि त्याच्यामुळे शेतकरी अडचणीत आहे. मला सांगा, अकरा हजार रुपये क्विंटलला जाणार शेतकऱ्याचं सोयाबीन आज जर शेतकऱ्याला तीन हजार आणि साडेतीन हजारानं विकायची पाळी येत असेल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कुठली? मग जो न्याय तुम्ही शेतकऱ्याच्या बाबतीत महागाई वाढते म्हणून लावता त्याचा अकरा हजार रुपये क्विंटलचं सोयाबीन साडेतीन हजार रुपयांनी त्याला विकायला लावता. मग तोच न्याय अदानीच्या बाबतीत किंवा मोठ्या उद्योगपतीच्या बाबतीत का लावला जात नाही? का तिथं म्हणलं जात नाही की साडेतीनशे रुपये जे तुम्ही सिमेंटाचं पोतं विकताय ते दोनशे रुपयाला विकत होतात, तेवढ्यातच विक, असं होतंय का? म्हणजे हे सरकार त्या ठिकाणी फक्त मोठ्या उद्योगपतीसाठी चाललंय, सर्वसामान्य शेतकऱ्याशी सरकारचं काही देणं घेणं नाही. हे कायमस्वरूपी अधोरेखित होतंय.
केंद्र शासन सांगतंय पंधरा टक्के.
मला तुम्ही खरेदी केंद्र आता मी तुमच्यासोबत यायला तयार आहे, चला तुम्ही खरेदी केंद्रावर. दहा टक्केच्या पुढं पॉईंट एक जरी आला तरी त्याची खरेदी होत नाही. तुम्ही बघा, तुम्ही चला आता.
आता आता पिळवणूक केली जाते शेतकऱ्यांची, मग आम्ही लगेच घेऊ केंद्रावर.
मग काय ही ही जी सगळे ज्या सगळ्या प्रोसेस आहेत ना, बारदाना संपला म्हणून कधीतरी त्या ठिकाणी सोयाबीन खरेदी थांबवायची, कधी अधिकारी नाही म्हणून सोयाबीनची खरेदी थांबवायची, कधी माल चांगला नाही म्हणून सांगायचं, हे सगळ्या तिथल्या सगळ्या स्टॅट हे टॅक्टिक्स आहेत अधिकाऱ्यांच्या. आणि मला वाटतं अधिकारी नेमकं कोणाच्या सांगण्यावर वागायला लागले ते, ह्याचा सुद्धा अभ्यास करणं गरजेचं आहे.
नाही, आज सकाळी अचानक खरेदी केंद्र बंद पडले होते आणि शेतकऱ्यांनी अचानक बंद पडल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संताप निर्माण झाला. कारण गेल्या दहा दिवसापासून इथं शेतकरी दोनशे ते तीनशे वाहनं घेऊन शेतकरी इथं थंडीचं मच्छरमध्ये कुठलीही सोय नसताना त्या ठिकाणी रात्रभर रात्रंदिवस पडून आहेत, तरी शेतकऱ्यांचं सोयाबीन विकत घेतलं जात नाही आणि अचानक पोर्टल बंद पडलं म्हणून खरेदी केंद्र बंद करता, त्यामुळे शेतकरी संतापले. अखिल भारतीय छावा संघटनेला संपर्क केला, शेतकरी संघटनेला संपर्क केला, आम्ही सगळे पदाधिकारी या ठिकाणी आलो आणि शेतकऱ्यांचा जो संताप होता, जो काय पवित्रा होता शेतकऱ्यांचा, शेतकऱ्यांनी सांगितलं की हे जे काही सोयाबीन आमचं आहे, जर हे खरेदी करत नसतील तर कलेक्टरच्या दारात नेऊन सोयाबीन टाकायचं. आम्ही त्या पद्धतीने या ठिकाणी आलो, आम्हाला पोलीस प्रशासनानं अडवलं. या आंदोलनाच्या माध्यमातून राज्य सरकारला दखल घ्यावी लागली आणि दखल घेऊन त्यांनी सांगितलं की एकतीस तारखेपर्यंतची मुदत होती ती मुदत कंटिन्यू करू, दोन ते तीन दिवसामध्ये आणखीन महिना ते दीड महिना मुदत वाढवून घेऊ आणि दोन लाख मेट्रिक टन सोयाबीन लातूर जिल्ह्यातला आणखीन विकत घेऊ अशा पद्धतीने त्या ठिकाणी शब्द दिलेला आहे.
सोयाबीनचं जे काही लातूर जिल्ह्यामध्ये बंपर पीक झालेलं आहे आणि सोयाबीनचे मार्केटमधले भाव कमी पडल्यामुळं शेतकऱ्यांचं अतोनात एका क्विंटलला हजार रुपयापर्यंत नुकसान होत असल्यामुळं शेतकरी हमी भाव केंद्रावर आधारित असल्या कारणानं सर्व शेतकऱ्यांनी हमी भाव केंद्राच्या जे काही पोर्टल आहे त्या पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी केलेल्या होत्या. त्या नोंदणीच्या अनुषंगानं जेवढ्यांच्या नोंदणी झाल्या तेवढ्यानं शासनानं तेवढी खरेदी करायला पाहिजे होती. शासनानं तसं पंचवीस लाखाचा उद्देशही दिलेलं होतं, परंतु निम्मे शेतकऱ्यांची खरेदी झाली असताना एकदम शासनानं हे पोर्टल बंद केलं आणि शासनानं बारदाना न देता शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचा हा प्रकार केलेला आहे. शासनानं जे काही खरेदी केंद्रावर शेतकऱ्याची खरेदी केली नाही तर व्यापाऱ्याची खरेदी केली का, असा एक प्रश्न निर्माण होत आहे. आणि जर शासन आता जर नाही जर सोयाबीन खरेदी केलं तर सोयाबीनचे भाव पस्तीसशे पेक्षा सुद्धा खाली येण्याची दाट शक्यता आहे, शेतकऱ्याच्या मनात भीती आहे. त्यामुळे याच्या जे काही आंदोलन केलेलं होतं ते शेतकऱ्याचं सोयाबीन कमीत कमी हमी भावानं जरी परवडत नाही तरी सुद्धा हमी भावानं शेतकऱ्याचं सोयाबीन खरेदी करावं एवढ्या मागणीसाठी हे आंदोलन होतं. आजच्या या आंदोलनाला अंशतः यश आलेलं आहे. सरकारनं दोन लाख टन सोयाबीन आता खरेदी तीस तारखे एकतीस तारखेपर्यंत करणार आहे म्हणून सांगितलेलं आहे. पोर्टल सुरुवात पूर्व सुरुवात केलेलं आहे आणि खरेदी केंद्र सुद्धा पूर्व सुरू झालेले आहेत. त्यामुळं एकतीस तारखेपर्यंत हे आंदोलन आमचं स्थगित झालंय आणि इथून पुढे हे आम्हाला एक महिना तरी कमीत कमी त्या सोयाबीन खरेदी करण्यासाठी मुदत वाढ द्यावी ही एक आमची प्रमुख मागणी आहे.
आवतन देऊन पायतनानं मारणे हा प्रकार प्रशासनाने शेतकऱ्यासोबत केलेला आहे. आम्ही ऑनलाईन केलं, केल्यानंतर आम्हाला मेसेज पण आले की सोयाबीन विक्रीसाठी फेडरेशन ऑफिसला घेऊन या. आम्ही ते सोयाबीन आणलं, गेली आठ दिवस झालं आमचं सोयाबीन धूळ खात तिथे पडले. वाहनवाले इथं आम्हाला हाल्टिंग चार्जच्या नावाखाली एका दिवसाला एका रात्रीला दोन हजार रुपये आमच्याकडून भाडं घेतात, पण आमच्या सोयाबीनचं माप होत नाही. अशा परिस्थितीमध्ये कुठलीही पूर्वसूचना पूर्वकल्पना न देता प्रशासनाने अचानक निर्णय घेतला आणि सकाळी खरेदी बंद केली. खरेदी बंद केल्यानंतर शेतकऱ्याची अवस्था दयनीय झाली. मग नेहमीप्रमाणे शेतकऱ्यासाठी कोणी नाही, स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, अखिल भारतीय छावा संघटना असेल, आम्ही सगळे उभा राहिलो, वाहनं घेऊन कलेक्टर ऑफिसच्या दारात आलो. आम्ही निर्धार केला, जोपर्यंत खरेदी चालू होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आमच्या मागणीला यश पण आलंय. दोन लाख टन अतिरिक्त सोयाबीन खरेदीसाठी मुदतवाढ देऊ असं लेखी पत्र आम्हाला कलेक्टर मॅडमने दिलेलं आहे. यश आलेलं आहे. एकतीस तारखेनंतर जर पुन्हा काही प्रशासनाने लबाडी केली तर पुन्हा आम्हाला हे आंदोलन नव्या जोमानं करावं लागणार आहे. आज आम्ही आंदोलन फक्त स्थगित केलेलं आहे, थांबवलेलं नाही. आज फक्त आम्ही सुद्धा त्यांनी जशी मुदतवाढ दिली तशी आम्ही आंदोलनाला मुदतवाढ दिलेली आहे. जर खरेदी केंद्र चालू राहिले तर आंदोलन करणार नाही, पण जर पुन्हा काही असा प्रकार झाला तर आम्ही शंभर टक्के पुन्हा आंदोलनाच्या पवित्र्यात आहोत.
कलेक्टर साहेबांनी जे काही आपल्याला आपल्या ज्या आंदोलनाचं गांभीर्य लक्षात घेऊन आपल्याला एक शब्द दिलेला आहे, ते लेखी स्वरूपात आपण घेतलेला आहे. मी वाचून दाखवतो सगळ्यांना. लातूर जिल्ह्यातील सोयाबीन खरेदी केंद्राबाबतचा हा विषय आहे. संदर्भ जिल्हा पणन अधिकारी लातूर यांचे पत्र, मान्य अवर सचिव सहकार पणन वस्त्रोद्योग विभाग मंत्रालय मुंबई यांच्याकडे पत्र, दिनांक आजच्या तारखेतले पत्र आलेले आहेत. उपरोक्त विषयी अनुषंगाने कळवण्यात येते की आपण आज दिनांक अठ्ठावीस एक पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय लातूर समोर पूर्वकल्पना न देता आंदोलन सुरू करून लातूर जिल्ह्यातील नाफेड मार्फत आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणी केलेले सर्व शेतकऱ्यांचे सोयाबीन खरेदी करण्याबाबत तसेच बंद असलेले पोर्टल सुरू करण्याबाबत तसेच सोयी सुविधा पुरवण्याबाबत व इतर मागण्या आजच्या चर्चेदरम्यान केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की संदर्भ क्रमांक एक अन्वये व जिल्हा पणन अधिकारी लातूर यांनी सर व्यवस्थापक नाफेड खरेदी प्रधान कार्यालय मुंबई यांना अहवाल सादर केलेला असून जिल्हा का जिल्हा करिता पाच लाख मेट्रिक टनाचे उद्दिष्ट वाढवून देण्याबाबत व मुदतवाढीबाबत विनंती केलेली आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक दोन चे शासन पत्रान्वये लातूर जिल्ह्यातील दोन लाख मेट्रिक टनाचे उद्दिष्ट वाढवून देण्यात आलेले आहे. तसेच बंद असलेले निमल पोर्टल पूर्ववत सुरू करण्यात आलेले आहे. तसेच सर्व खरेदी केंद्रावर शासन निर्णयाप्रमाणे आवश्यक त्या सोयी सुविधा पुरवण्याबाबत जिल्हा पणन अधिकारी यांना समक्ष निर्देशित केलेले आहे. तरी आपल्या मागण्यातील अनुषंगाने नोंदणीकृत सर्व शेतकऱ्याचे पूर्ण सोयाबीन खरेदी करण्याकरिता व आवश्यकतेप्रमाणे मुदतवाढ मिळण्यासाठी पुनश्च शासनास विनंती करून पाठपुरावा करण्यात येईल. करिता आपण विनंती करण्यात येते की आपण चालू असलेले आंदोलन मागे घेऊन प्रशासनाला सहकार्य करावे. भावानो, आपण तुम्ही एकी आपण सर्व संख्येने उपस्थित राहिलो आणि तुमच्या आंदोलनाला शासनाला दखल घ्यावी लागली तुमच्या आंदोलनाची, आणि आंदोलनामुळं तुमचं ते पोर्टल जे बंद पडलेलं होतं ते पोर्टल सुरुवात झालेलं आहे. आज आज खरेदी केंद्र सुरू झालंय तिकडं, असा निरोपही आलेला आहे. आणि जी काही सु असुविधा शेतकऱ्यांची होती त्याच्याबाबत सुद्धा आपण बोललेलो आहे, तेही सुविधा चालू करतो सांगितलेलं आहे त्यांनी. तरी सुद्धा एवढ्यावर आपल्याला थांबता येणार नाही. एकतीस तारखेपर्यंत त्यांनी मुदत वाढ घेतो म्हणलेले आहेत, तर एकतीस तारखेपर्यंत जे शेतकरी आलेले आहेत त्या शेतकऱ्यांचं मोजून माप होऊ द्यावं. आणि एकतीस तारखेला जर ह्यांनी नाही मुदत वाढ दिली तर आणि आपल्याला आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल. त्या अनुषंगानं आजचं हे आंदोलन आपण यांनी जी काही शब्द आपल्याला दिलेला आहे त्या शब्दासाठी स्थगित करत आहोत. आणि आजच्या ह्या जी काही मोजमाप चालू आहेत ते मोजमाप एकतीस तारखेपर्यंत सुरळीत व्हावे आणि एकतीस तारखेनंतर जर ह्यांनी नाही एकतीस तारखेला जर ह्यांनी नाही मुदत वाढ दिली आपल्याला आणखीन त्याच्यापेक्षा दुप्पट ताकदीनं आंदोलन करावं लागेल. एवढा आपण यांनाही इशारा देऊ आणि हे आंदोलन इथं स्थगित करतोय, थांबवत नाही, स्थगित करतोय एवढा शब्द देऊन आपण हे आंदोलन स्थगित करावं.
शेतकरी एकजुटीचा.